सप्रेम नमस्कार, नम्र आवाहन व विनंती. मी संजय जिजाबा थोरात आपणा सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना एक आवाहन व विनंती करतो की आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस झाला आहे. अनेक भागांमध्ये नागरिकांना सतर्क राहण्यास सांगितले आहे. चांडोली खुर्द, बुद्रुक, पिंपळगाव खडकी, निरगुडसर, जवळे, पारगाव, शिंगवे या भागातील नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी. तसेच माझा सत्कार करण्यासाठी आपण मंचर या ठिकाणी येऊ नये. सत्कार करण्यापेक्षा मदत कार्य करणे महत्त्वाचे आहे. आपल्या शुभेच्छा, आशीर्वाद मला फोनद्वारे मिळाले आहे. तरी आपण आपल्या परिसरामध्ये आपली व आपल्या गावातील नागरिकांची काळजी घ्यावी, त्यांना मदत करावी. काही अडचण आल्यास प्रशासनाशी तातडीने संपर्क साधावा. आपले नम्र जनसेवक श्री संजय जिजाबा थोरात.